गिट्टीखदान हद्दीत एक प्रचंड धक्कादायक घटना घडली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेल्या एका घटनामध्ये एका महिलेवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. पीडित महिलेचे नाव हेमलता वैद असल्याचं नमूद झालं आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी पोलिसांनी तत्काळ कारवाई सुरू केली आहे. गिट्टीखदान हद्दीत असलेल्या एका धक्कादायक घटनेत एका महिलेवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे असे दिसून येत आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेल्या या हल्ल्याचे तपशील आता उघड होत आहे. पीडित महिलेचे नाव हेमलता वैद असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. पोलीस तपास दलाने या प्रकरणाची गंभीर दृष्टीने चौकशी सुरू केली आहे आणि हल्ल्याच्या मागील कारणे, आरोपींची ओळख व इतर तपशील समोर येण्यासाठी काम सुरू आहे. या घटनेमुळे स्थानिक समाजात धक्कादायक प्रभाव पडत असून पीडित महिलांच्या सुरक्षिततेसंबंधी प्रश्न निर्माण झाले आहेत. पुढील तपासातून या प्रकरणाच्या संपूर्ण तपशिलांची उलगडणी व्हावी अशी आशा केली जात आहे. गिट्टीखदान हद्दीत झालेल्या या जीवघेणा हल्ल्याची घटना आम्हाला देशातील सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं करते. पीडित हेमलता वैद आणि त्यांच्या कुटुंबियांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी तसेच या हल्ल्याच्या मागील कारणांची खोलात चौकशी करण्याकरिता पोलीस कारवाईत गुंतले आहेत.